जे महिंद्रा कंपनीचे ट्रॅक्टर आहेत ते संचालक महिंद्रा आनंद महिंद्रा यांनी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये असं काय घडलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आनंद महिंद्रा यांना असा प्रश्न पडलेला आहे की या व्यक्तीने जुगाड नेमका कशासाठी केलेला आहे, असा प्रश्न आनंद महिंद्रा यांच्यासह अनेकांना पडला. कारण या व्हिडिओमध्ये ड्रायव्हरने ट्रॅक्टरच्या मूळ सीटपासून जवळपास 6 ते 7 फूट उंचावर नवीन सीट तयार करून तिथे स्टेअरिंग लावल्याचं दिसत आहे. शिवाय तो या उंच सीटवर बसून ट्रॅक्टर चालवत आहे. शिवाय व्हिडिओमध्ये दिसतं की ड्रायव्हरला हा अनोखा ट्रॅक्टर चालवताना कोणतीही अडचण येत नाही. या जुगाडाचा व्हिडिओ शेअर करताना आनंद महिंद्रा यांनी कॅप्शनमध्ये लिहिले की इंटरेस्टिंग, पण माझा एक प्रश्न आहे की हा जुगाड कशासाठी केलेला आहे, याचा उपयोग नेमका कशासाठी, असा प्रश्न अनेकांना पडला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.